चढ, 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 चढ.
पकडा, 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 त्याला. नाही लाईट.
चढला चढला. पडन दे, अरे पडन, खाली वर त्याला, खाली वर. अरे पडलं. अरे ढोले दम्मानी, अरे दम्मानी, अरे पडन दे. अरे मी गेलो, अरे मी गेलो, मग इकडून गेलो. अरे पडलं. गेलो, गेलो. कसे आहेस तुम्ही? आज आमचा दिवाळीचा सण येतोय आणि आम्हाला लावायचे हे har, हे कंदील, आकाश कंदील.
हे हे बघा हे.
आणि ते अगर तुम्ही असंच आमच्यासोबत बनून असाल तर तुमचं हसू हसू पोट दुखेल, एवढं मजा करणार आहे आम्ही तिघ जण.
हे.
मजा करता करता लावणार आहे आम्ही हारण. हे lighting बी लावणार आहे. हे आमची छोटी क्यू आहे, ही बी मदत करणार आहे आमची. मी पण मदत करते. अरे, डिची, डिची.
उचला, मदत करा ना.
अरे काय रे, एवढा मोठा झाला रे तू, नुसता शरीराला झाला का ताकद दिकत काय ना काय गोल्या उचल ना.
उचल ना एकला स्टूल.
उचलत नाही ना.
अरे काय माणूस आहे राव हे.
हो को एवढा झालास ना.
माझा अपमान करू नका.
काय काय शिरे उचलून जागे, दम असलं तर जागे.
दाखवू का?
अरे बाप अरे बाप,
माहिष्मती साम्राज्य.
अरे अडकलं अडकलं, अरे अडकलं रे. मानव हा का दम आहे, हात दम आहे भावात दम आहे.
तुझ्या शरीरात दम आहे.
आम्ही lighting आणि har लावासाठी एवढा घेतला, एवढसा छोटासा छोटासा दांडू घेतलेला आम्ही har ते लावायला मदत बी व्हायला पाहिजे आमची तशी. चला
नका सांगतो.
मित्रांनो, आमचे कालू शेठ अध्यक्ष वर जाऊन har लावणार आहे आमच्यासाठी आता.
जय श्रीराम मुलांनो.
मम्मी बचाव. अरे,
नीती द्या नीती.
शेठ आमचे कालू शेठ आहे.
ओमडे, तू खाली घे वाची, तू खाली घे.
मित्रांनो, याला मारत तुम्ही सांगा बरं व्हिडिओच्या नंतर.
खाली घे ना.
मित्रांनो आता अय अक्क्या
उधर राहत होती.
आपला सर्वात नालायक मित्र,
हे पहा, आमचा सगळ्यात नालायक मित्र आला.
सगळ्यात नालायक मुलगा आला.
तुक्कार पोरग आहे आमचं एकदम.
बघू शकता आपण त्याची हालत.
डुक्कर पोर.
त्यांनी आल्या 5 दिवसापासून आंघोळ नाही केली.
हो हा, हे हे आमचा काय थोडासा मुलगा भलतं काळा झालंय, शेवगावला राहतंय.
पहिली आंघोळ आहे रामाची, तरी यांनी सुद्धा आंघोळ केली नाही. पाय
नादी लागू नका, हे आठीवर तोंड धरतंय
मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे काय
नाही थोडं
नीट करायला.
मित्रांनो, हे थोडं काय आहे.
चला आपल्या स्थानावर
अरे ढोळ्या लंबानी कावळ आमचा देव कावळ पालिशीन तू दम्मानी. ए
काम खाली उतरून तिथून सगळ्यात पहिले आली.
ए ढोळ्या लंबानी कावळे आमचा देव दम्मानी. अरे ढोळ्या लंबानी, अरे पाडलं
शपथ नाही वाढी दादा, शपथ नाही वाढी.
मल्ल काम तुला
आशीर्वाद.
मला काम आलं.
वाशाची म्हातारी आलं नाही बाबा.
गलती झाला, चल कडे उचलू.
इपा आमची क्यूब कुठे जाऊन बसली. आम्ही आता काम करावं का हिला सांभाळू? आता डोक्याला ताण आले इथे आता आम्हाला. एक तर काम करून द्याय नाही, काही करू न द्याय नाही.
क्यू lighting हार लावायची, उठा.
उठा.
हो, हार घ्या आधी हातात, नुसतं बाबू चाललाय.
अरे हार्मिक याच्यात गुंडाळू गुंडाळू दे. कारण तुम्ही अगर आमच्यासारखे काम केले का हसी मजाक मध्ये अगर केले असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक जर करा.
तर तुम्ही तर असे काम केले असेल, अगर हसू खेळू मजाक मध्ये काम केले असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक जरूर करा, शेअर जरूर करा. आणि एका नवीन ताण आला डोक्याला आता इथे सापडणार नाही हुक मित्रांनो.
3 दिवस दिवाळी आहे. एक दिवस लाईक करा, एक दिवस फॉलो करा आणि 3 दिवस सबस्क्राईब करा.
हा, जे आमच्या भैयांनी सांगितलंय ते नक्की करा. एक दिवस शेअर करा, एक दिवस लाईक करा आणि एक दिवस सबस्क्राईब करा. Bye bye.
आज फॉलो करा.
तर जुगाड पासा आम्ही कसं लावतो ते हारण ते. आणि तुम्हाला वाटत असेल आमचा एक मित्र काऊ मित्र गायब आहे, कोण कोण ते घरी गेलेला आहे, त्याच्या मम्मीने बोललोय त्याला. ते सध्याला आम्ही लावतोय आता.
वरती घ्या ना.
जशी थांबा तुम्ही आता, डोक्याचा भाजीपाला झाला इथं.
तो चालू.
हे पहा चाललाय हार आमचा वर आता दमा दमानी. आमचे गोलू सेठ मदत करीत आहे. गोलू सेठला काही आहे ना भाकर खायत का आमचे गोलू सेठ आमचे.
बसला बसला. काय गोलूशेठ,
हे पाय, हे आमचे गोलू सेठ असे असे पोरं काम करणार आहे आमच्या इथं. हे का होईल यांचं?
गोलूशेठ
अरे बिल लाजा समोर.
आमचे बिनपगारी फुला अधिकारी.
हा हा कर कर स्टार्ट कर.
येईल ना का आतमध्ये घालायचं. ठीक आहे,
वा तिकडून सांगा मला तुम्ही.
सांगतो तुला मी व्यवस्थित सांग, त्याशिवाय काढू नको आतमध्ये टाकल्याशिवाय ते.
Very good, very good.
नाही गेला, नाही गेला,
ओमड्या सोड ना तू. येऊ जा आपण.
नाही गेला. चाललंय चाललंय गोलू गोलू.
Come on, come on.
चला ये. चल झापान ती.
अगर गोलूने जर नाही टाकलं तर गोलूला 5 भाकरी कमी आज.
सोड सोड.
मित्रांनो, तुम्ही कधी असा प्रयत्न केलाय का? झालं, झालं, झालं.
हो.
नाही, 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 काय फार माहिती घातली, पुरा घाबरले आहे. सगळी माहिती राहते. काय आम्ही गोष्टी तोंडाला गुंतवणार आहे. हा ना, ठीक आहे. पण मित्रांनो, आहे, पण किती महिने झाला आम्हाला हे करायला इथं जाईना एक. हे आमचे गुरु सेठ करून त्यांनी आम्हाला मला करायला लागली.
हा, तू जा.
समजले, समजले. कोण ते किती मार मार हा, कोण ते मला सोडून. काय तुम्ही गोलून आमच्या काहीच कामी तर नाही आलाय, पण फक्त ते lighting लावून आलं तेवढ्या कामी चालले तर पुरा राडा करीत होता माझा माझा. आता ते lighting लावत आहे आणि आमचे सगळे हार गिर लावणं झाले आहे. आता हे पाहू शकता तुम्ही, हे 2 आकाश कंदील लावायचे बाकी आहे. एवढे लावतो आणि नंतर आपला ब्लॉग संपवतो.
एक har लावलेला आहे आम्ही, कंदील लावला इथं, आता दुसरा लावतोय. मित्रांनो, हे आपला नवीन मित्र आहे रामचा, आमचा लहानचा रिश्तेदार आहे, म्हणजे जवळचा शेजारी आमच्या. ते आम्ही तुम्हाला पहिले एक पोरग दाखवलं, ते गाडीवर आलतं. ते 10 दिवस आंघोळ करीत नाही, हे 20 दिवस आंघोळ करीत नाही. मित्रांनो, एवढा फरक आहे यांच्या दोघात. तर आता एवढं कंदील लावू मजाक मस्ती नंतर आता. अरे यार, आता मित्रांनो, कंदील लावणं झालेले आहे. आता बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.